बीड जिल्हा कारागृह अधीक्षकांवरती गंभीर आरोप करण्यात आले आहेत. कारागृह अधीक्षक कैद्यांचे धर्मांतर करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. अधीक्षकांना बडतर्फ करून गुन्हा दाखल करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. कारागृह अधीक्षक पेट्रस जोसेफ गायकवाडांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. तर नेमके हे आरोप कोणते आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. कारागृहातील गणपती, शिवाजी महाराज, तुकाराम महाराजांचे फोटो हटवण्यात आले. येशू ख्रिस्तांचे सुविचार कारागृहातील भिंतींवर लिहिण्यात आले. 40 वर्षांपासून कारागृहात सुरू असलेले वारकरी भजन थांबवण्यात आले. कैद्यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी आर्थिक आमिष दाखवण्यात आलाय. तर या संदर्भात आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तर पडळकरांचा हा गंभीर आरोप, काय अपडेट आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर कारागृह अधीक्षक गायकवाड हे या ठिकाणी रुजू झाल्यापासून वादात सापडलेले आहेत. यापूर्वी जर आपण पाहिलं तर कारागृहातील गांजा प्रकरण असेल किंवा कारागृहातील त्यांची मारहाण प्रकरण असेल, या देखील प्रकरणात त्यांची भूमिका संशयास्पद राहिलेली आहे. तसेच कारागृह परिसरातील वृक्षतोड देखील झाली होती आणि त्यानंतर आता हा नवा प्रकार पडळकरांनी समोर आणलाय. हा अतिशय धक्कादायक आहे. यामध्ये थेट धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप आता पडळकरांनी केलाय आणि या प्रकरणात त्यांनी मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतल्याची माहिती आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर बीडचं कारागृह गेल्या काही वर्ष दिवसापासून वादात सापडलंय आणि आता थेट आता कारागृह अधीक्षकामुळेच हे सगळे प्रकार होत देखील समोर आले. आता यावर प्रशासन काय चौकशी करणार आणि कारागृह अधीक्षकावर काय कारवाई होणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच आता काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.